कोथळी दानोळी रस्त्याची झाली चाळण, लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष, जिल्हा परिषद सभापतींनी लक्ष देण्याची मागणी. कोथळी गावातून दानोळीला जाणाऱ्या एकमेव मुख्य रस्त्याची चाळण झाली असून जागोजाग पडलेल्या खड्ड्याने रस्त्यावर चालणे तर अवघडच झाले आहे. मात्र दुचाकीसह चारचाकी चालवणे मोठ्या कसरतीचे बनले आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग लक्ष देणार आहे का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. कोथळीतील अनेक रस्ते खड्डामय झाले आहेत. यामध्येच कोथळीतून जाणाऱ्या व दानोळी कोथळी गावच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असणाऱ्या मुख्य रस्त्यावर प्रत्येक फुटाला छोटे मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे गावातील नागरिकांसाठी हा अत्यंत रहदारीचा व गरजेचा रस्ता असून या रस्त्यावर जागोजाग खड्डे पडले आहेत. छोट्या मोठ्या खड्ड्यामध्ये सध्या पावसाचे पाणी साचल्याने तो खड्डा किती मोठा आहे याचा अंदाज येत नाही व त्यामुळे दुचाकी वाहनचालकांना मोठ्या अडचणी येत आहेत. याशिवाय या खड्ड्यात साचलेले पाणी वाहनांमुळे रस्त्यावर कडेने चालणाऱ्या व्यक्तींच्या अंगावर उडण्याचे प्रमाण वाढले आहे. चारचाकी वाहन चालकांना या रस्त्यावरून वाहन चालवणे मोठ्या अडचणीचे ठरत आहे. रस्ता मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडे विभागाकडेच असल्याचे समजते. त्यामुळे सार्वजनिक बांधकामने या रस्त्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. या रस्त्याची मोठी चाळण झाली असून हे खड्डे मोजले गेले तर नक्कीच नक्कीच काही हजारात भरतील असा अंदाज आहे. खासदार आमदार यांनी या रस्त्याची पाहणी करावी व यासाठी निधी खर्च करावा अशी मागणी सर्वसामान्य शेतकरी कोथळी दानोळी ग्रामस्थ करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी कोथळीहून संदीप इंगळे.